जयशंकर मित्रांनो, मी मोर्या सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे खंडोबा यात्रेनिमित्त बरडच्या मैदानावरती. एक आदत एक बैलचं मैदान होतं आणि त्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी झालेत. चला त्यांना भेटूया. तुमचं नाव काय?
सोना ड्रायव्हर रामसवाडी.
सोन्या ड्रायव्हर रामसवाडी, डबल हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी.
डबल महाराष्ट्र.
बरं चालतंय. तुमचं गाव कुठलं?
बोर रामसवाडी.
आज कुठली म्हणजे कुठल्या बैलाची जोडी होती?
बैल याला गुणावरात होता गौंड साहेबांचा नखरे म्हणून.
नखरे म्हणून. ह्या बैलाचं नाव काय आहे?
हा सर्किट.
सर्किट. आज गाडी कशी पडली काय सांगू शकाल?
गाडी एक नंबर पडली तिन्ही पेक्षा चांगली पडली. सेमीला थोडं टाकाटाकी झालं.
हां.
फायनल सुट्टा गट बी सुट्टा काढला.
नियोजन कसं केलं काय पायऱ्याचं वगैरे?
नियोजन असं चालता बोलता झालं.
<laughs>
त्यांना म्हणलं पळू एक मैदान, ते त्यांना पाहिलं नव्हता, ते म्हणले पळायचं, म्हणलं चालते पळू एक मैदान.
हां. आता 4 तारखेचं मैदान झालं बरडला, त्यावेळेस गाडी आलती का तुमची?
हां, नव्हता नव्हता बैल नव्हता नव्हता, दोन्ही पण नव्हतं.
नव्हता का? तुम्ही काय सांगू शकाल आज तुमच्या बैलाचा एक नंबर आला त्याबद्दल?
आनंदच आहे. नवीन खरेदी आहे, तिसरं मैदान आहे, तिन्ही मैदान गटपास.
नवीन खरेदी का? बेस्ट ऑफ लक तुम्हाला नवीन खरेदी म्हणून.
जुनं मालक आहे ते सोनं ड्रायव्हर,
जुने मालक आहे सोन्या,
हां हां.
त्यांचा स्वतःचा बैल आहे ना, कायम त्यांचाच राहील बैल, आमच्याकडे फक्त सांभाळाय असेल असं आम्ही.
कायम त्यांचं.
उत्कृष्ट आहे बरं का, की आम्हाला पण कुठेतरी चांगलं वाटलं की बैलगाडा शर्यत क्षेत्रात पहिलं काय व्हायचे की फक्त म्हातारी माणसंच असायची, पण आता तरुण पिढी सुद्धा त्या क्षेत्रात उतरली.
बरोबर.
पण तुम्ही काय सांगू शकाल की आता तरणी पोरं सुद्धा ह्याच्यात उतरले ती, पण खरं तर त्यांचं अभ्यास करण्याचं वय, शाळा शिकण्याचं वय, ह्याच्याबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
हो बरोबर आहे, शाळा शिकली पाहिजे, सगळं करून केलं पाहिजे नाही का, कॉलेज बिलेज
टांग टांग गाड्याला घे, टांग गाड्याला घे,
आता
शाळा कॉलेज.
टांग गाड्याला घे.
संपूर्ण महाराष्ट्राला आतुरता लागली होती की कोण 1 लाख रुपयाचा मानकरी होणार, आणि आज तुम्हाला थोडक्यात ती 1 लाख रुपये भेटलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
काय आता गाडी पळण्या सगळं आता सगळं जुळून यावं लागतं त्याला, मग सगळं जुळून आलं की होतो एक नंबर.
बरोबर आहे. पायऱ्याचं ह्याचं नियोजन कसं असतं?
पाहिलं नियोजन बैल यांच्याकडे असतो, नियोजन मी करतो सगळं.
तरी ड्रायव्हर ह्या क्षेत्रात किती वर्षापासून म्हणजे तुम्ही आहे?
मी 3 वर्ष झाले
3 वर्ष झाले. मग संघर्ष वगैरे कसा काय सांगू शकताल का?
संघर्ष. काय ह्या बैलावर आपण शिकलो सगळं आपल्या ह्याच्यावर.
हां, म्हणजे वैयक्तिक
आणि
स्वतःच
किती बैल आहेत तुमचे?
माझ्याकडे आता घरी 2 वाजता हा बैल होता आपला, दिला आता हे दोघांच्यात नाही सहकुशीने म्हणतात तुमच्या
हां
हां.
नावा पळायचं आणि आमच्या नावा पळायचं, असं सहकुशीने दोघांच्या नाव बैल पळायचं.
हां. दादा तुमचं नाव काय?
माझा विकास टकले,
विकास टकले. गाव कुठलं?
मलवडी.
मला
मलवडे.
हां,
काय सांगू शकाल आज एक नंबर केला जोडीने?
आज खूप आनंद आहे मला, कारण माझ्याकडे बैल सांभाळायला होता गेले 4 महिने.
हां
नंतर मी यांना थोडा प्रॉब्लेम आला म्हणून मी नियोजन करून दिलं, बैल आमच्याच गावात ठेवला कायमस्वरूपी, आणि म्हणलं दोघाच्या नावानं पळू दे.
हां. आता समजा बऱ्याच मैदानावर जाता ना तुम्ही, समजा बऱ्याच मैदानावर गेला आणि कधी गाडी समजा गुलालात नाही राहिली तर त्यावेळेस काय वाटतं बरं मनाला?
हो बरोबर.
वाटतं असं आहे तर सगळ्यांकडे बघून कसं शेवट सगळ्या दिवस सारखाच असतो. आज तुमचा आहे तर उद्या आमचा असणार, एवढा आहे.
बरोबर आहे की समजा एखाद्या गरीब गाडा मालकाचं जर खर्चीकरण होत असलं
बोला.
हां,
तर त्यासाठी तुम्ही काय सांगू शकता म्हणजे?
नाही खच्ची व्हायचं नाही कधी. फक्त महत्वाचा विषय काय असतो, मग मालकाने खचून गेलं नाही पाहिजे आपल्या बैलाकडे बघून.
हां हां
आज नाही पळत उद्या पळेल, त्याच्यावर नाराज व्हायचं नाही, कारण त्याचा इतिहास मागचा असतो बैलाचा ऑलरेडी. इतिहास कोणी विसरायचा नाही.
आता तुम्ही बरोबर आहे की आता तुम्ही सगळेजण खुश झालाय म्हणजे 100% घरी गेला की घरचे बी खुश होणारच.
ते काय आनंद मावतोय का कोणाला? आणि कसं होतंय
बैलाचं वैशिष्ट्य आहे, शेजारी जर गाडी त्याची म्हणजे त्याच्या
हां
शेजारी त्याच्या
दटून लागली तर 100% बैल एक नंबर करणार.
हां तरी किती जणांचा ग्रुप असतो काय तुमचा?
एक असा बांधा की ताण
ग्रुप काय 20-25 पोरं आहे ती, सगळी पोरच आहे ती.
आमचा कायम 20-25 पोरांचा ग्रुप असतो, सगळी पोरं जायची बैला
हा ना गीता
सगळी नवीन आहे
शेजारी आणि सगळी नवीन आहेत.
20-25 जणांचा ग्रुप आहे का?
हा,
हा ना.
म्हणजे सगळी त्याच्यात शाळेतली बी मुलं आहेत का?
हा सगळं काम धंदावाली पण, शाळेवाली पण आणि
शाळेतली पण
हां
विथ फौजी पण आहेत आणि पहलवान पण आहेत.
पण दादा एक सल्ला देऊ का की शाळेतल्या मुलांना लय करून ह्याच्यात
हा बोला. नाही,
नाही नाही, शाळेतली
इन्व्हॉल्व
लहान मुलांना आम्ही आणतच नाही, कारण आज
पोरं नाही ती.
हां
रविवारचा फक्त.
रविवार सुट्टी म्हणून हे चार पोरं फक्त बारके आलेत, नाहीतर बारक्या मुलांना कोणालाच आणत नाही.
आणि ह्या बैलांचं काय आहे, सुट्टी मेकर सोन्या बघतो, त्याच्यामुळे आम्हाला काय नाही, नुसता बैल आम्हाला खाली न्यायला, बाकी काहीच करायला लागत नाही बैल.
हां बरोबर आहे.
सगळं नियोजन आपण करायचं, फक्त
हा,
महत्वाचं म्हणजे बैलगाडी क्षेत्र सोडून पैलवानकी क्षेत्रात बी सोन्याचं खूप मोठं नाव आहे.
बैल घेऊन
कॉंग्रॅच्युलेशन.
येतो.
कारण
आणि आम्ही बैलाचं नियोजन बघत नाही, काय नाही, कुठला पैरा केला काय काहीच विचारत नाही सोन्याला.
हां
फक्त भरायचं निघायचं, मग इतराच नाही पुन्हा बरं काय आज जायचं
या म्हणलं की आम्ही बैल घेऊन येतो. हा,
बरोबर आहे.
गाडी पडली.
पळायचं पडलं की आपलं काय नाही ते
आम्हाला माहीतच असतं सोन्या नियोजन कधी हे तर करतच नाही.
तरी तुमच्या म्हणजे तुम्ही जसं ह्या क्षेत्रात आलाय तसं पहिले कुठल्या मैदानावरती गाडी नेली काय तुम्ही?
फर्स्ट टाइम ह्याच बैलाची गाडी आणली ती.
हां
आपल्याला गाडी आणाय पण येत नव्हती तेव्हा आपण 2 नंबर केला या गाडी ह्याच बैला आपल्या आमच्या इकडे बोरला गेला होता, किंवा मैदान होतं, घाटातला बैल आणला होता, त्या बैलाची नाही बैलाची गाडी एक नंबर केली.
कुठल्या मैदानावर का? बोरला केलता का? हां मग समजा त्या वेळेचा आनंद आणि आताचा आनंद सगळ्यात जास्त कुठला आनंद म्हणजे?
हां, तसं दोघांचं बी त्यावेळेस फर्स्ट टाइमच आपण गुलालात राहिलं का त्यात, आणि आज तर काय एकच नंबर केला.
हां आणि कुठंतरी आम्हाला पण चांगलं वाटलं की शो चेहरा म्हणजे आता मी जास्त करून कसं आहे आपण स्लायडिंगची कामं करतो, लय करून ह्याच्यात नसतो, पण शो चेहरा मी पहिल्यांदाच बघितला कारण खूप छान वाटलं मनाला.
काही बरोबर आहे.
पुढील वाटचालीस तुमच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
जयशंकर दादा.
जयशंकर.
आणि पलीकडं आपलं हां
आलाय बैल आपलं बोलताय का तिथं?
तो वासरू आला ना त्याची
बोला.
हां
मला.
हा इथं घेतोय वाटतं
हा, चालतंय. मागे सर.
ती सर्किट होता ती कुठे?
ठीक आहे सर, सर्किट त्याची घ्यायची का मुलाखत?
सर्किट हां
त्याची घ्यायची का मुलाखत? चेतकची घरच्याची.
कशाला नाही नको.
घ्या बोललो ना.